स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत सोलापुरातील वैष्णवी गायकवाड ही मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे.
स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला. यात सोलापुरातील वैष्णवी ही राज्यात पाचवी तसेच मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे. एम पी एस सीच्या वेबसाईटवर निकाल पाहताच वैष्णवीच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. शिक्षक असलेल्या आपल्या आई वडिलांच्या पाया पडत दोघांचेही तिने आभार मानले. वैष्णवीचे प्राथमिक शिक्षण नुमुवी प्राथमिक विद्यालयात झाले. दमानी प्रशालेत तिचे माध्यमिक तसेच ऑर्किड महाविद्यालयात तिने स्थापत्य अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. स्थापत्य अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असतानाच माझ्या वडिलांनी मला क्लास वन अधिकारी होण्यासाठी प्रोत्साहन दिले. प्रोत्साहनाला बळ देण्यासाठी सोबत आई होती. दोघांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोज सलग सहा सहा तास अभ्यास केला. यामुळेच राज्य लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळाले, अशी प्रांजळ प्रतिक्रिया वैष्णवी गायकवाड हिने बी आर न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
पूर्ण तर सपोर्ट फॅमिलीचा आणि माझ्या चार पाच फ्रेंड्सचाच होता. कारण घरी बसून पुण्याला होते त्यावेळेस आपल्याला असतं की स्वतःचं सगळं स्वतःलाच करावं लागतं. खायचं, प्यायचं, राहायचं सगळं बघावं लागतं. त्यामध्ये टाईम खूप कन्झ्युम होत होता माझा. त्यामुळे घरी आले मी. मग घरी सगळ्या फॅमिलीचा सपोर्ट भेटला मला. सेपरेट रूम होती, अभ्यास सेपरेट रूम होती. सगळे आईवडील हातामध्ये जेवण सगळं आणून देत होते. काय लागत होतं बुक्स वगैरे पप्पा आणून देत होते. मग घरी राहूनच अभ्यास केला मी आणि सगळं श्रेय आईवडिलांचंच. त्यांनी सपोर्ट केला. कधी कुठल्या गोष्टीचं बर्डन नाही घातलं की बाहेर असं चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. कधी मला फॅमिलीमध्ये काय झालं, कधीच मला कुठलीच अडचण सांगितली नाही. कारण मी फ्री माइंडने अभ्यास करू शक शकेल म्हणून त्यांनी कधीच कशाची झळ पोचू नाही दिली. अभ्यास केला मग मी त्यामुळे कंपाऊंड केला नाही.
किती तास अभ्यास?
दिवसभर अभ्यास करायची. कधी चार तास इफेक्टिव्हली व्हायचा, कधी सात आठ तास व्हायचा. ते वॅरी करते. असं रोज आठ तास अभ्यास होतोच असं इफेक्टिव्हली होतोच असं काही नाही. पण एक आहे की आपण रोज तेवढा वेळ बसायचं, अभ्यास होऊ दे न होऊ दे, कधी अभ्यास म्हणजे सोडायचा नाही. आज नाही करत असं नाही करायचं. रोज ब स्वतःला बसून ठेवायचं. असं केलं मी. मी रोज कंटिन्यू अभ्यास केला.